समोर प्रवीण भाऊ. ओके.
एकदा रजिस्ट्रेशन केलं हे कामगाराचं तर एक वर्षाने पुन्हा पुनर्जीवित करायचं असतं, रिन्यू करायचं असतं, ते केलं पाहिजे, नाहीतर नंतर
साहेब. यस, समोर. ए आत रे केस. ओके, इकडं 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 इकडं. Okay okay.
हिसकावायचंच काम केलंय. हे कॉलेज आहे ना जवळच जीटी बापूजी, त्याचं कॉलेज यांच्या स्वतःचे नाव टाकून घेतले. हे असले आहे, म्हणजे हे कोणाचं काय हिसकून घेतील माहीत बी पडणार नाही तुम्हाला. तुमची शेती बी नावावर करून घेतील तरी बी माहीत पडणार नाही तुम्हाला, एवढे लबाड आहे हे. आलं लक्षात? तर म्हणून आता हे बघा, त्या दिवशी भांडे वाटायचे सुरू झाले तर तो त्याने त्या चंदूने त्याच्या पोराला पाठवलं, तो काय खायला आला होता इथे, कशाला आला होता, कोण होता तो? आणि असं करून मग नंतर जाऊन सांगायला लागले हे भांडे कोणालाही देतात, काय देतात, म्हणून या लोकांनी बंद पाडलं. पण आम्ही मंत्री महोदयांना सांगतोय की लवकरात लवकर सुरू करा, आपल्याला सर्वांना द्यायचं. आमची इच्छा होती या महिन्यातच संपून टाकायचे. आम्ही 10 दिवसामध्ये 28,000 लोकांना भांडे दिले, 28,000 लोकांना. आता आम्ही म्हटलं 1-1.5 महिन्यामध्ये एकदा संपून मोकळं करू, आपल्या सर्व लोकांना देऊ. आणि भांडे छान आहे एकदम, भेटतील, तुम्ही काळजी करू नका, थोडं धीर धरा. तुम्ही बी धीरच धरत नाही. 100% भेदभाव नाही, कोणाचं काय असेल ना कोणी करा, बिचारा भेटलं समाधान आम्हाला आहे. आम्ही खूप शिकलेलो आहोत, आम्ही मोठ्या नोकऱ्या आम्हाला ते दोन्ही पोरींना मला बी भेटले असतं, मस्त आरामशीर खाल्लं असतं. पण तुम्हाला मदत करायची, तुम्ही ज्या दिवशी पायावर उभं राहिले आम्हाला आनंद आहे आणि म्हणून सर्वांना मिळावं म्हणून आम्ही करतोय. मी भांडे तुम्हाला सांगतो, या माझ्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये 45,000 लोकांना भांडे दिले आम्ही, 45,000. त्याच्यापैकी 40,000 माझ्या मतदारसंघात आणि 5,000 बाकीच्या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आता मला मंत्री महोदय म्हटले, गावित साहेब आता योजना सुरू करायची आम्हाला, तर तुम्ही सुरू करा म्हटलंय. मग मी मंत्री महोदयाने सांगितलं कामगार विभाग सुरू करेल वाटलं. मग एक महिनाभर बघितलं आणि सुरू केलं नाही. मी मंत्री महोदयांना म्हटलं सुरू झालं नाही योजना. मला प्रवीण बी म्हणे योजना सुरू नाही झाली साहेब आपल्याकडे. मी त्या मंत्री महोदयांना सांगितलं आणि सुरू केलं. काय करतात, ही योजना मी सुरू करायला लावली तर म्हणे आमच्या महायुतीने केलं म्हणतात, महायुतीने. आणि मग काय करायचं, महायुतीने केलं तर महायुतीच्या इलेक्शनच्या वेळेला कुठे गेली होती तुमची युती? असे लबाड लोक आहेत, यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे.
आलं लक्षात? त्यांना कोणाकोणाचं हिसकवण्याचंच माहित आहे. कोणाचं असलं ना ते हिसकवून घ्यायचं. कोणाचं कोण मरून गेलं कोणी नाही, स्वतःच्या नावावर जमीन करून काय यांचे धंदे सुरू झाले. असं आहे. यांनी आदिवासींच्या योजनाच्या विरुद्ध तक्रारी केल्या, खूप लफडे करून ठेवल्या. आता त्या लफड्यामुळे पडतील उघडे आणि होईल काय व्हायचं ते. तर म्हणून हे बघा, आमचं काम आहे तुमची सेवा करायची, तुम्हाला जितकं काय देता येईल तेवढं द्यायचं. मी राजकारणात यायच्या अगोदर कोणाला काही एक दमडा भेटायचा नाही. भेटायचा का? तुम्ही तुमच्या आजोबांना, वडिलांना त्यांना विचारा, तुम्हाला एक दमडा भेटत नव्हता. आणि म्हणतात सरकारची योजना आहे, त्यावेळी काय झोपले होते तुम्ही? हे पुढारी जे सांगतात सरकारची योजना आहे, हे पुढारी झोपले होते का? का नाही दिल्या यांनी तुम्हाला सवलती? मी आलो राजकारणामध्ये, मी आल्यापासून तुम्हाला भेटायला लागलं. मी तुम्हाला आता सुप्रियाताईने सांगितलं, तुम्हाला सर्वात पहिले मी सुरू केलं निवडून आल्यानंतर संजय निराधार योजना. त्याच्यामध्ये विधवा बाया असतील, भूमिहीन शेतमजूर असतील, त्याच्यानंतर अपंग असतील, अशांना मी निवडून दिलं. तुम्ही 95 साली मी 16,000 लोकांना एक पहिल्या वर्षातच पगार सुरू करून दिले, 16,000 लोकांना. आणि ते पगार सुरू केले, यांना वाटू लागला आता हे सर्व गावित साहेबांच्या बरोबर जाणार, पगार सुरू करून दिले म्हणून तुम्ही माझ्या बरोबर येणार. आता तुम्हाला सुरू केलं, यांना भीती वाटली, यांनी सांगितलं यांची शेती आहे, याचा पोरगा नोकरीला आहे, असं करून अर्ज केले त्यांनी. आणि तुम्हाला काही दिवस हे संजय निराधारची योजना बंद पडण्यापेक्षा हळूहळू सुरू झाली. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मी विहिरी मंजूर करून दिल्या, विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले, ते बी यांनी त्यावेळेला तक्रार देऊन बंद पाडल्या. यांनी बंद पाडण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. मला सांगा ना, यांनी एक योजना दिली, आदिवासींच्या योजना बंद पाडल्या, शेतकऱ्यांच्या योजना बंद पाडल्या, याच्याशिवाय काम धंदा उरलेला नाही. मला सांगा, एक योजना यांनी दिले, या चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी एक योजना दिली, सांगा मला. किंवा या जिल्ह्यातला कुठला पुढारी आहे, कुठला पुढारी आहे, त्या पुढाऱ्याने एक तरी योजना तुम्हाला दिली का? अरे सरकारच्या योजना तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का नाही दिल्या? आणि आता म्हणतात सरकार देत आहे. अरे सरकार देत आहे, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. माणिकराव गावित होते खासदार इतके वर्ष, का आणून दिले दिल्लीहून? हिनाताई खासदार झाली, हिनाताईने घरकुल योजना तुमच्यासाठी आणले. सुरुवातीला मोदी साहेबांनी जाहीर केलं की प्रत्येकाला घर देणार. प्रत्येकाला घर देणार म्हणजे कोणाला? 2011 साली जनगणनेमध्ये ज्याने सांगितलं होतं त्यांना घर देणार.
मग हिनाताईने आम्ही फिरत होतो, लोक म्हणायचे आमचे नावच नाही, आम्हाला भेटलेच नाही. हिनाताईने पुन्हा लोकसभेमध्ये प्रश्न विचारला, आमच्याकडे खूप लोक राहून गेलेले आहे घरकुलासाठी. त्यावेळेला मोदी साहेबांनी सांगितलं उरलेले सर्व आहे त्यांचा सर्वे करू आणि सर्वे करून त्यांनाही घर देऊ आणि तुम्हाला त्या यादीला ड यादी म्हणून नाव सांगितलं. आता हिनाताईने त्या ड यादीला मंजुरी मिळवून दिलेली आहे, त्याचे तुम्हाला घरं मंजूर झाली आहे. प्रत्येक गावामध्ये कुठे 100, 200, 400, 500 घरं मंजूर झाली आहे आणि ती तुम्हाला मिळाली का? हिनाताईने प्रयत्न केला, माणिकरावने का प्रयत्न केला नाही? हर घर बिजली नावाची योजना, हे जे केबल गावामध्ये टाकले ना, ही योजना पण हिनाताईने दिल्लीहून आणली, ती देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर गॅस वाटले, वाटले की नाही? गॅस भेटले की नाही तुम्हाला? होय, मुख्य झाल्या काय? बोला ना, भेटले की नाही? मग बघा, हिनाताईने NANDURBAR जिल्ह्यामध्ये 2 लाख महिलांना गॅस दिले, 2 लाख, एवढे मोठ्या प्रमाणात देशामध्ये सर्वात जास्त गॅस वाटणारी खासदार हिनाताई. आता जलजीवन मिशनची योजना आणली हिनाताईने. तर अशा पद्धतीच्या योजना तुम्हाला आणून पोहोचवण्याचं काम केलंय हिनाताईने म्हणा, मी असेल, सुप्रियाताई असेल, हे गावित परिवारानं हे काम केलंय. या जिल्ह्यातल्या कुठल्या कोणी केलं नाही, कुठल्या आमदाराने केलं नाही, कुठल्या खासदाराने केलं नाही या जिल्ह्यातला. हे काम आम्ही तुम्हाला द्यायचं करतो तर येऊन खोडा घालायचं काम करतात. हे तोडून टाका, हे फोडून टाका, असं करा तसं करा, जसं काय आपल्या बापाचंच आहे तोडायला आणि फोडायला. तर हे बघा. आणि दुसरी गोष्ट.